नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी सांगली तुंग या ठिकाणी आलेलो आहे. Ardour Seedsचं कृषी विकास प्रदर्शन आहे या ठिकाणी आणि त्या Ardour Seedsच्या साधारणतः 60+ व्हरायट्या भाजीपाल्यामध्ये, काही फुलांमध्ये अशा सर्व काही व्हरायटी या ठिकाणी पाहायला भेटल्या आणि अत्यंत अतिशय अतिशय उत्कृष्ट अशा व्हरायटी या ठिकाणी पाहायला भेटल्या. त्याच्यामध्ये झेंडूच्या असेल, झेंडूमध्ये आपण जर पाहू शकता या ठिकाणी ड्रीम येलो असेल, भरपूर अशा व्हरायटी आहे, कारल्याच्या आहे आणि कलिंगड आहे, खरबूज आहे, पपई आहे, सर्व वाण या ठिकाणी भाजीपाल्याचे आहे आणि उत्कृष्ट असे प्लॉट आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा या ठिकाणी फायदा घेतला पाहिजे आणि आपल्या प्लॉटमध्ये नक्कीच ह्या व्हरायट्या लावल्या पाहिजे. आणि त्या Ardour Seedsचा एक मी आभार मानू शकतो, आभार मानू इच्छितो, कारण की शेतकऱ्यांसाठी ह्या सुंदर असे वाण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे, जे रोगप्रतिकार क्षमता त्यांमध्ये भरपूर आहे आणि कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणाऱ्या व्हरायटी या ठिकाणी पाहायला मिळाल्या आहेत. ते एक प्लस पॉईंट आहे. आणि या प्रदर्शनामध्ये पाहत असताना मला ड्रीम येलो हा प्लॉट बघितला मी या ठिकाणी. ह्या ड्रीम येलोचे जर वैशिष्ट्य सांगायचे तुम्हाला ठरले, साधारणतः 50 ते 55 दिवसामध्ये हा चालू होतो. रोगप्रतिकार क्षमता याच्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट आहे. साधारणतः तिन्ही ऋतूमध्ये चालणारा हा वाण आहे. या वाणामध्ये तुम्हाला पावसाची जर पावसाळ्यामध्ये अतिरिक्त पाऊस जरी झाला तर त्याच्यामध्ये रोगप्रतिकार क्षमता म्हणजे जो दांडी करपा येतो तो करपा यामध्ये कमी जाणवतो आणि एक फुल असं कॉम्पॅक्ट आहे, त्याच्यामुळं व्यापाऱ्यांची सुद्धा पसंती याला चांगली आहे आणि 5 रुपये 2 रुपये दर सुद्धा याला ह्या व्हरायटीला नक्कीच व्यापारी सुद्धा आनंदाने देतात.